बातमी कोकणात आहे. कोकणचा प्रसिद्ध हापूस आंबा यावर्षी बाजारामध्ये उशिरा येण्याची शक्यता आहे. बदलत्या हवामानाचा फटका आंबा पिकाला बसल्यामुळे सर्वसामान्यांना यंदा हापूसची प्रतीक्षाच करावी लागणार आहे. बागायतदारांच्या अंदाजानुसार हापूस आंबा एप्रिलमध्येच बाजारामध्ये दाखल होईल. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यातच हापूस आंबा बाजारामध्ये आलेला होता, मात्र यंदा चित्र काहीसं वेगळं आहे. यंदा ग्राहकांना हापूस आंब्याचा आस्वाद घेण्यासाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागेल. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश कुडेकर यांनी, पाहूयात.
यावर्षी सर्वसामान्यांना हापूसची प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण बदलत्या हवामानाचा फटका यावर्षी आंब्याला बसल्यामुळे हापूस जो आहे तो एप्रिल महिन्याच्या पूर्वार्धात बाजारामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे यावर्षी हापूसचा हंगाम जो आहे तो उशिरापर्यंत देखील लांबण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यातच हापूस आंबा बाजारात आला होता. यावर्षी मात्र चित्र काहीसं वेगळं आहे. यावर्षी पावसाळा लांबल्याने आंब्याच्या झाडावर मोठ्या प्रमाणात पालवी आली, त्यामुळे पावसामुळे ऑक्टोबर महिन्यातच जाणवणारी उष्णता देखील यावर्षी जाणवली नाही. त्यामुळे डिसेंबरमध्ये थंडी सुरू झाल्यानंतर मोहर येण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली. त्यामुळे एकाच झाडावर एका बाजूला मोहर आणि एका बाजूला पालवी असं संमिश्र चित्र सध्या पाहायला मिळत आहे. तर काही झाडांवरच नुसता फुलोराच राहिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यातच यावर्षी हापूसचं उत्पादनही कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी देखील कुठेतरी चिंतेत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकूणच जर आपण पाहायला गेलो तर या बदलत्या हवामानाचा फटका यावर्षी हापूसला बसलेला आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना हापूसचा आस्वाद घेण्यासाठी एप्रिल महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. एकूणच जर सध्या आपण पाहायला गेलो तर आपण ही रत्नागिरीतली स्थिती पाहतोय आणि रत्नागिरीतली ही एका बागेमध्ये आहोत आणि या बागेमध्ये देखील एका बाजूला मोहर आहे तर एका बाजूला पालवी फुटलेली आंब्याच्या झाडाला इथे दिसून येते आणि त्यामुळे यावर्षी सर्वसामान्यांना हापूसची प्रतीक्षा करावी लागणार आहे, कारण एप्रिल महिन्याच्या पूर्वार्धात हापूस आंबा बाजारात येण्याची शक्यता आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.